Usha's Art नाशिकमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आज आपण पालकची आगळी वेगळी साध्या सोप्या पद्धतीने छान अशी रेसिपी बघणार आहोत. अगदी सर्वजण आवडीने खातील इतकी छान सुंदर अशी पालक व डाळ अशी याची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटीभर मठाची डाळ घेतलेली आहे. मठाची डाळ मुगाच्या डाळीसारखीच दिसते, परंतु मठाच्या डाळीचे जे कण आहेत ते थोडेसे मुगाच्या डाळीपेक्षा थोडे मोठे असतात. पालकची भाजी माझ्या किचन गार्डनमधलीच मस्त छान अशी फ्रेश अशी मस्त तोडून घेतली आहे मी. छान स्वच्छ धुवून आता आपण ती बारीक चिरून घ्यायची आहे, मस्त कापून घ्यायची आहे. या आमटीसाठी तुम्ही अगदी तुरीची डाळ किंवा मसुराची डाळ देखील वापरू शकता, परंतु याची बेस्ट चव जर घ्यायची असेल तर तुम्ही मसुराची डाळ व मठाची डाळीसोबत ह्या पालकची भाजीची मस्त डाळ आमटी करून खा, खूप सुंदर लागते अगदी कोणत्याही भाकरीसोबत. भाजी छान चिरून झालेली आहे. आता आपण एक भांडं घेऊया, त्यामध्ये आपण घेतलेली डाळ छान स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे एक 2-3 पाण्याने, कारण भरपूर अशी धूळ आपल्या डाळीला दुकानातून आणलेल्या असतात, त्यामुळे भरपूर धूळ वगैरे असतात, त्याच्यामुळे आपण छान एक 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली की डाळ छान चवीला देखील छान होणार आहे व त्यातली डस्ट देखील निघून जाणार आहे. डाळ छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण घेऊया एक कुकर. कुकरमध्ये सुरुवातीला आपण काढून घेऊया डाळ. ही आमटी खूप सुंदर लागते चवीला, अगदी बाजरीची भाकर चपाती असो तरीही खूप छान लागते. इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 बारीक चिरलेले टोमॅटो, 2 बारीक चिरलेले कांदे मस्त आपण टाकून घेतलेले आहेत. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण घालून घेऊया चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद व आपल्याला 1-2 चमचे तेल देखील घालायचे आहेत. त्यामुळे आपली ही डाळ जी आहे ती सुंदर अशी शिजून येणार आहे, अगदी मऊ. व सर्वात शेवटी आपण यामध्ये चिरलेला पालक त्यामध्ये टाकून घेऊया. हे सर्व मिश्रण छान मस्त हलवून घ्यायचं. एक मीठ किंवा तेल किंवा हळद सगळ्या बाजूने सगळ्या मिश्रणाला लागलं पाहिजे, यानुसार आपण चमच्याने छान मस्त हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. झाकण लावून आपल्याला एक 2-3 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. साधारण 2-3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त अशी डाळ शिजवून आलेली आहे, खूप सुंदर अगदी मेणासारखी शिजलेली आहे. ती डाळ मस्त चमच्याने आता आपण घोटून घेऊया. छान मॅश करून घ्यायची, त्यालाच मराठीत आमच्याकडे घोटून घेणं म्हटलं जातं. मस्त घोटून घेऊया जेणेकरून ह्या डाळीचा जो अर्क आहे तो पूर्ण खूप सुंदर मिक्स होणार आहे. पालकमध्ये किंवा कांदा किंवा टोमॅटो हे फार छान मॅश केले जाणार आहेत, खूप सुंदर चव येते. मस्त डाळ अशी मस्त आपण घोटून घेतलेली आहेत. यामध्ये आपल्याला जितकं तुम्हाला डाळीचं प्रमाण ठेवायचं आहे तितकं तुम्ही इथे गरम पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. मी इथे कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे आणि शक्यतो कोमट पाण्याचाच वापर करा. इतकी घट्ट मला ही डाळ ठेवायची आहे. आता आपण तडका देऊन घेऊया. कढई छान तापली की त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल छान तापलं की त्यामध्ये चमचाभर जिरे, चमचाभर मोहरी, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं व आलं व लसणाची मस्त खलबत्त्यात कुटून घेतलेली पेस्ट आहे ती टाकून घेऊया.
हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. आलं व लसूण छान परतलं का यामध्ये आपण आपल्या घरात अवेलेबल असणारे जेही मसाले आहेत ते आपण टाकून घेऊया. या डाळीसाठी तुम्ही जर मॅगी मसाला वापरला तर खूप सुंदर चव येते. मी इथे घरात असलेला लाल तिखट म्हणजेच लाल मिर्च पावडर अर्धा चमचा घेतली आहे, धने पावडर अर्धा चमचा घेतली आहे व घरगुती काळा मसाला अर्धा चमचा घेतला आहे. या तीनच मसाल्यांनी आपली डाळ अतिशय अप्रतिम लागते, चवीला खूपच भारी लागते. यामध्ये तुम्ही सोबत मॅगी मसाला देखील टाकू शकता. घेतलेले मसाले आता आपण तेलात टाकून घेऊया आणि हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊया. आपण इथे वाटाणा टाकणार आहोत आपल्या या आमटीमध्ये. वाटीभर मी इथे हिरवा मटार घेतलाय, छान सोलून घेतलाय. आता आपण ते मटार यामध्ये छान वाफ देऊन घेऊया. या मसाल्यांमध्ये झाकण ठेवून आपण 1-2-3 मिनिटांमध्ये मटारचे दाणे छान शिजले जातात. बारीक गॅसवरती आपण छान मस्ती मटारचे दाणे हे छान शिजवून घेऊया. मटारचे दाणे भरपूर प्रमाणात छान शिजलेली आहेत. आता आपण यामध्ये टाकून घेऊया आपण घोटून घेतलेली जे डाळीचं मिश्रण आहे, जे आपण कुकरमध्ये लावलेलं, ते आता आपण यामध्ये टाकून घेऊया. त्याआधी आपण चवीनुसार हिंग यामध्ये घालायचं आहे. हिंगामुळे जेवण पचन होतं, करपट ढेकर देखील येत नाही, ॲसिडिटी होत नाही. मी बऱ्याचशा भाज्यांमध्ये शक्य होईल त्या भाजीमध्ये हिंगाचा वापर करत असते आणि टेस्ट देखील फार छान येते आपल्या भाजीला. यामध्ये आता आपण घालून घेऊया घोटून घेतलेली छान मस्त जी डाळ आहे ती छान आपण यामध्ये टाकून घेऊया. सुरुवातीला या घरगुती मसाल्यांचा रंग इतका तुम्हाला आपल्या या रेसिपीमध्ये जाणवणार नाही, परंतु जसे जसे डाळ छान उकळत गेली, छान मस्त हे मिश्रण पुन्हा एकदा छान त्याला उकळी आली बारीक गॅसच्या फ्लेमवरती, त्यानंतर तुम्ही डाळीचा रंग किंवा आमटीचा रंग बघा खूप सुंदर येतो. अगदी कोणताही रंग किंवा कलर न वापरता, अंबारी लाल तिखट न वापरता किंवा काश्मीरी लाल मिर्च न वापरता खूप सुंदर असा रंग आपल्या या आमटीला येणार आहे. डाळ छान मस्त सर्व मिश्रण एकत्र करून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून चवीनुसार त्याआधी आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण आपण शिजताना जरी मीठ टाकलेलं होतं परंतु त्यानंतर आपण कोमट पाणी ॲड केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा अर्धा चमचा यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातलं की मिश्रण छान एकत्र करून घेऊया व झाकण ठेवून आपल्याला या आमटीला छान आता उकळी आणून घ्यायची आहे, एकदम बारीक गॅसच्या मंद आचेवर.
झाकण ठेवल्यानंतर 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघाल खूप सुंदर रंग आपल्या या आमटीला येणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे. यामध्ये आता आपण काय करूया, चमचाभर यामध्ये साजूक तूप मला घालून घ्यायचं आहे. साजूक तूप हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर त्याची टेस्ट किंवा कोणत्याही आमटीमध्ये जर आवडत असेल तर नक्की घाला. इथे मी घरगुती बनवलेलं साजूक तूप यामध्ये घालून घेतलं आहे व पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्स करून झाकण ठेवून घेऊया. खूप सुंदर वास येत आहे आपल्या या आमटीचा. एकदा ही डाळ पालकाची ही आमटी एकदा करून बघा, अगदी कोणत्याही भाकरीसोबत खूप सुंदर लागते. आपली रेसिपी तयार झालेली आहे. अगदी तुम्ही भातासोबत देखील सर्व करू शकता किंवा बिर्याणीसोबत देखील खाऊ शकता. मी तर आता गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत आजचा हा बेत मस्त आखला आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी व नवीन रेसिपी टिप्ससोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. एकदा ही रेसिपी आवर्जून घरी नक्की करून बघा.